इको फ्रेंडलीचा राजाचे हे सोळावे वर्ष आणि या वर्षी कल्पवृक्षाचे महत्त्व सांगण्यासाठी कल्पवृक्षातून सापडलेला हा बाप्पा कल्पवृक्षाचा उल्लेख पुराणात इच्छापूर्ती करणारे झाड म्हणून आढळते भारतीय संस्कृतीत विविध भागात अनेक झाडांना कल्पवृक्ष असे संबोधले जाते त्यापैकी एक म्हणजे नारळाचे झाड जसे कल्पवृक्ष इच्छापूर्ती करते तसेच नारळाचे झाड ही आपल्या प्रत्येक अवयवातून उपयुक्त वस्तू माणसाला पुरवून त्याच्या दैनंदिन गरजांची पूर्ती करते खोबरं आपल्या कोकणी जेवणाचं एक अविभाज्य भाग नारळाच्या किशीपासून सुतळ पायपुसणी इत्यादी गोष्टी तयार होतात नारळाचे तेल जेवणासाठी व डोक्यावर लावण्यासाठी वापरल्यास त्याचे आरोग्यासाठी विविध फायदे आहेत असे अजून अनेक फायदे आपल्या बाप्पाच्या देखाव्यात लावण्यात आले आहे आणि या वैशिष्ट्यांमुळे नारळाला कल्पवृक्ष म्हटले जाते आता आपला लाडका बाप्पाही आपल्या प्रत्येक अवयवाने वेगवेगळ्या गुणांचे महत्व सांगतो तिचे मस्तक बुद्धिमान व्हायला सांगते मोठे कान आपण ऐकलेल्या गोष्टींपैकी चांगल्या गोष्टींचा सार घ्यायला सांगतात आणि याचाच विचार करून या वर्षी आपल्या बाप्पाच्या बहुगुणी कायेला नारळासारख्या बहुगुणी झाडाने बनवले आहे आणि फक्त बाप्पाच नारळाचा नव्हे तर बाप्पाचे आवडते ही नारळापासून बनतात नारळ हे आपल्या किनारपट्टीला लाभलेले एक देणगी त्याचे महत्व समाजापर्यंत पोचावे आणि नारळाची लागवड करण्यास सर्वांना प्रोत्साहन मिळावे हाही एक हेतू साधण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे तर मग कल्पवृक्ष लावूया कल्पवृक्ष जगवूया हा संदेश देत वर्तक कुटुंबीय तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अशी इच्छा बाळगतो की तुम्ही इथे मिळालेल्या संदेशाला इतरांपर्यंत पोचवाल आणि अंमलातही आणाल धन्यवाद